आणि म्हणून त्याचबरोबर आरोग्य विभागाची देखील स्वच्छता सेवेची निविदा ती 638 कोटी रुपयांची झाली असल्याचा आरोप या ठिकाणी झाला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, राज्यातले 32 जिल्हे, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, स्त्री रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, ट्रामा केअर सेंटर अशा 385 आरोग्य संस्थांमध्ये यांत्रिकी स्वच्छता सेवा राबवण्यासाठी 2 मार्च 2021मध्ये 54 कोटी 54 लाख एवढ्या रकमेला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. 2022-23मध्ये राज्यातल्या एकूण 503 आरोग्य संस्थांमध्ये मनुष्यबळाद्वारे स्वच्छता सेवा करण्यासाठी 77 कोटी 55 लाख रुपये एवढ्या रकमेला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. आणि म्हणून ही विहित कालावधीमध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे या प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपण जे काही म्हणालात त्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती अशी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.